न्यूज महाराष्ट्र सदृढ आणि निरोगी शरीरासाठी व्यायाम अत्यंत महत्वाचा माधवीताई नरेश जोशी यांचे प्रतिपादन कर्जत येथे शरीर सौष्ठव स्पर्धांचे आयोजन पहिल्यांदाच महिलांनाही कर्जत मध्ये संधी आजच्या धावपळीच्या आणि स्पर्धात्मक युगात स्वतःच्या शरीर आणि आरोग्याकडे लक्ष देणे मोठे आव्हान असते आरोग्य संपदा हीच खरी संपदा असून सदृढ आणि निरोगी शरीरासाठी व्यायाम हा कायम महत्त्वाचा असून सर्व वयोगटातील व्यक्तींनी व्यायाम हा केलाच पाहिजे कोरोनाने सर्वांना आरोग्याचे महत्त्व पटवून दिले आहे त्यामुळे आपले आरोग्य आपणच जपणे महत्वाचे असून कर्जत येते सरीर स्पर्धा अनेकांना एक ध्येय देऊन जाईल यात अजिबात शंका नसल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या मावळ लोकसभा निरीक्षक माधवी ताई जोशी यांनी केले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत येथे शरीर सौष्ठव स्पर्धेच्या वेळी माधवी ताई जोशी बोलत होत्या महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स ॲड फिटनेस असोसिएशन संलग्न बॉडी बिल्डर्स ॲड फिटनेस असोसिएशन रायगड यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मावळ लोकसभा निरीक्षक माधवी जोशी व प्रदेश कार्यकारिणी सदस्य नरेश जोशी यांच्या कर्जत येथे भावी खासदार श्री स्पर्धा आयोजित करण्यात आली होती वीर फिटनेस क्लब कर्जत यांच्या सहकार्याने या स्पर्धा कर्जत पोलीस मैदान येथे नुकत्याच पार पडल्या यावेळी मंचावर संयुक्त विद्यमाने भावी खासदार श्री स्पर्धा आयोजित करण्यात आली कर्जत येथील पोलीस मैदानावर ही स्पर्धा आयोजित करण्यात आली या स्पर्धेचे एकूण महिला व पुरुष मिळून एकशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग घेतला होता यात खुल्या गटात जय भोईर मेन्स फिजिक्स मध्ये अनिकेत पाटील महिलांमध्ये गौरी वरणकर हे विजेते ठरले दरम्यान विजेत्या स्पर्धकासह सर्व सहभागी स्पर्धकांना आयोजकाकडून प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देण्यात आले तर भावी खासदार श्री मानकरी ठरलेल्या उदय देवरे याला एक लाख रुपयांचे बक्षीस व सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले तर वीर फिट फिटनेसचे रामदास भगत यांनी उत्तम नियोजन केले होते तर कर्जत कर्जतमध्ये पहिल्यांदा पनवेल येथील महिलांनी शरीर स्रौष्ठव स्पर्धेत सहभाग नोंदवला या स्पर्धेसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवत स्पर्धकांचा उत्साह वाढवला यावेळी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिव प्रशांत पाटील जिल्हा अध्यक्ष सुरेश टोकरे खोपोली शहर युवक अध्यक्ष अतुल पाटील महिला जिल्हा अध्यक्षा दीपिका भांडारकर लॉयन ग्रुप अध्यक्ष बाळू फडके पोलीस मित्र संघटना अध्यक्ष संतोष चौधरी तारार आणि ब्रिगेड संघटना अध्यक्षा वंदना मोरे तालुका अध्यक्ष शंकर भुसारी अतुल राऊत आफताब शेख आदी मान्यवर उपस्थित होते दमशिर सावंत ब्युरो रायगड मी आयोजनाचे खूप आभारी आहे इथ चांगलं आणि सुंदर असं आयोजन तिथे केलं त्याबद्दल मी मॅडमला आणि सरांना धन्यवाद देतो आयोजन खूप चांगलं होतं सर्वांनी सपोर्ट सर्वांचा सपोर्ट हा खूप चांगला होता सर्वार्णी सपोर्ण, सर्वार्णी आणि नेक्स्ट इयर सुद्धा अशी चांगली आणि सुंदर अशी इथं स्पर्धा व्हावी ही आमची आमच्याकडून एक अपेक्षा आणि या आयोजना या स्पर्धेबद्दल बोलायचं झालं था तर खूप सुंदर आणि चांगल्या प्रकारे स्पर्धा झाली दिव्य कुस्ती स्पर्धा तुम्ही चौघ अनेक उपक्रम तुम्ही तुमच्या समाजकार्यातून राबवत असतात

प्रेक्षक जे स्पर्धक होते जे जिंकले नाहीयेत तर त्यांनी नाराज न होता पुढे चांगला प्रयत्न करावा प्रॅक्टिस चांगली करावी आणि नेक्स्ट इयर जेव्हा होतील आपल्या स्पर्धा तेव्हा त्यांनी चांगला त्याच्यामध्ये आपलं जे काय मेहनत आहे जे वर्षभर आपण करतो ती दाखवावी एवढीच त्यांना एक त्यांच्याकडून अपेक्षा आहे क्रीडा रसिकांसाठी आपले काय नेहमीच आपण त्यांच्यासाठी प्रथम मानलेलं आहे त्यांनी नेहमी पुढे यावं जे क्रीडा मध्ये आहेत त्यांनी त्यांच्यासाठी आपण आपले जे युवा प्रतिष्ठान आहे आणि आता जे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तर्फे आपण जे काही आयोजन करतो दो। तर दोन्ही प्रकारे आपण त्यांना सपोर्ट करत आहोत तरी त्यांनी उत्स्फूर्त प्रमाणात आपल्याला प्रतिसाद द्यावा हीच अपेक्षा सत्य बातमीसाठी बघत राहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज